नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात अकलूजमधील वार्ड क्रमांक 10मधील उमेदवार कोमल शशिकांत भोसले यांच्याशी संपर्क साधून त्यांची उमेदवारी ही भाजप आणि एकनाथ शिंदे शिवसेना गट यांची युतीतर्फे ते 10 नंबरमधून इलेक्शन लढवत आहेत. त्यांचं अकलूजबद्दल म्हणजे विकासाचं विजनबद्दल आपण त्यांना विचारू. पहिल्यांदा आपलं नाव सांगा ताई.
माझे नाव कोमल शशिकांत भोसले, प्रभाग क्रमांक 10. आम्ही महायुतीतून आहे, शिंदे गट. आमचं विजन एकच असणार आहे, कचरा आपला कचरा डम्पिंग आहे, कचरा डम्पिंग ग्राउंड आहे, परत नंतर रस्ते, गटारी, पाणी त्याचं आहे.
आता तो रस्ता कचरा याबद्दल आपण बोलला. याच्या अगोदर ते म्हणजे ग्रामपंचायत पहिल्याचे इलेक्शन आहे नगर परिषदेत, याच्या अगोदरचे ग्रामपंचायत मार्फत असे काम होत नव्हते.
असं पहिल्या स्टार्टला झालं, पण त्याच्यातून आणि काय दुरावस्था झालेली आहे ती आम्ही सुधारण्याचं काम करणार आहे.
आपल्या पक्षामार्फत म्हणजे अकलूजसाठी सेपरेट असं म्हणजे काय विकासाचं विजन, एखादी अभ्यासिका म्हणजे MPSC UPSC तर्फे म्हणजे विद्यार्थी आपले म्हणजे मागासवर्गीय विद्यार्थी MPSC UPSC करतात, पण आपले विद्यार्थी अभ्यासाला किंवा अभ्यासिकेला कमी पडतात. ह्याच्या संदर्भात आपला काय आहे योगदान?
हो, आपल्या मागासवर्गीय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय असतील किंवा आपले वसतिगृह असतील, हे पण आपल्याला पाहिजे. कारण का कुठं जाणार ना त्यांनी, जरी ते शिक्षणासाठी आले, परत मेडिकल कॉलेज आहे, त्यासाठी आपण नियोजन करणार.
आपला म्हणजे आपला सत्ताधारी पक्ष आहे, सत्ताधारी पक्षामार्फत जास्तीत जास्त निधी तुम्ही नगरपालिकेला आणणार असं काय तुमचं नियोजन आहे?
हो.